निर्मल नदी वाहत राहावी आणि जल त्यातील निर्मल राहावे यासाठी आपण निर्माल्य विनियोग पात्र बनवत आहोत. हे निर्माल्य विनियोग पात्र बनवण्यासाठी आपल्या घरातील कोणतेही टाकाऊ पाच दहा लिटरचे प्लास्टिकचे भांडे, माठ किंवा कोणत्याही धातूचे पात्र घ्यावे. त्यावर तळाशी छिद्र पाडून घ्यावे पाच सहा. त्यानंतर सर्वात पहिला थर आतमध्ये दगडाचे तुकडे टाकावे दोन तीन इंचापर्यंत. विटांचे तुकडे, दगड उपलब्ध नसतील तर विटांचे तुकडे, ते नसेल तर झाडांच्या काड्या टाकल्या तरी चालतात. त्यावरती नारळाच्या दशा पाच ते सहा इंचापर्यंत टाकाव्या. नारळाच्या दशा पाणी धरून ठेवण्याचे काम करतात. उन्हाळ्यामध्ये यामुळे पाणी मिळते जीवाणूंना, गरजेप्रमाणे ते केशाकर्षण पद्धतीने आतील पाणी घेतात आणि हवेशीर देखील राहते. या नारळाच्या दशांवरती माती टाकावी. माती उपलब्ध झाली नाही तर झाडांचा पालापाचोळा टाकला तरी चालतो पाच ते सहा इंचापर्यंत. झाडांचा पालापाचोळाही मिळाला नाही तर नारळाच्या दशांवरतीच आपण जीवाणू विरजण टाकू शकतो. या मातीच्या थरावर जीवाणू विरजण घ्यावे. हे विशिष्ट प्रकारचे जीवाणू आहेत ज्यांना फुले खूप आवडतात आणि फुलांपासून ते उत्तमरित्या अत्यंत वेगाने नैसर्गिक खत बनविण्याचे काम करतात. हे इकोबॅक्टेरिया प्रकारचे जीवाणू आहेत. हे विरजण टाकल्यामुळे हे पात्र एक वर्षापर्यंत काम करते आणि शक्य असल्यास दर दोन तीन महिन्यानं हे जीवाणू टाकावे. त्यानंतर अंदाजे पन्नास शंभर एम एल पाणी टाकावे. पाणी टाकल्यानंतर लगेच आपण ह्या निर्माल्य विनियोग पात्रामध्ये निर्माल्य टाकायला सुरुवात करू शकतो. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात एक दिवस फुले बाहेर ठेवून नंतर या निर्माल्य विनियोग पात्रात टाकावे. रोज पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. निर्मल नदी वाहत राहावी आणि जल.